किरीट सोमय्या यांना हिंदू मुस्लिम दंगे भडकवायचे आहेत, अमरावती जिल्ह्याचं अस्थिर वातावरण करण्याचा त्यांचं षडयंत्र आहे, असं वक्तव्य बळवंत वानखडे यांनी केलं असून सोमय्या यांच्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय असं देखील त्यांनी म्हटलंय. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी रोहिंगे येत असतील तर गृहमंत्र्यांना माहीत झालं नसतं का? आणि एक जरी रोहिंगा गावामध्ये आला असता तर प्रशासनाच्या लक्षात आलं असतं. किरीट सोमय्या यांनी अमरावतीमध्ये येऊन वातावरण भडकवू नये असं बळवंत वानखडे यांनी म्हटलं आहे.
किरीट सोमय्या यांना नेहमीच हिंदू मुस्लिम असे दडके असे दंगे भडकवायचे आहेत. अस्थिर वातावरण करण्याचं करायचं त्यांचं षडयंत्र आहे. अंब अंजनगावसारख्या अति म्हणजे शहर कम ग्रामीण भागातील जो काही हे आहे बहुल आहे, त्यात हिंदू मुस्लिम आता सलोख्यानं नांदत आहेत. आणि हा जो रोहिंग्याचा विषय त्यांनी काढला आणि सांगितलं की चौदाशे रोहिंग्यांना जन्माचे प्रमाणपत्र दिले, यामुळे भीतीचं वातावरण तयार होते आणि ते झालं सुद्धा. मला एक सांगा की एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक जर शहरात येत असतील किंवा गावात येत असतील, त्यांचं कुठं त्यांना कुठं लोकांच्या आतापर्यंत लक्षात आलं नाही का? किंवा यांचं गृहविभाग आहे, गृहविभागाच्या लक्षात आलं नाही का? पोलिसांच्या लक्षात आलं नाही का? म्हणून हा काहीतरी गैरसमज पसरवण्यासाठी आरोप आहे. एक जरी रोहिंग्या गावात आला असता तर प्रशासनाच्या लगेच लक्षात आलं असतं, गावकऱ्यांच्या लक्षात आलं असतं. परंतु हे भीतीचं वातावरण या निमित्तानं किरीट सोमय्या यांना करायचं आहे. तहसीलदारांसोबत मी बोललो, तहसीलदारांनी सांगितलं की जवळपास चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आले आणि चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आल्यावर चारशे पंच्याऐंशी हे इश मुस्लिमांना इश्यू केले आणि चौऱ्याऐंशी हे हिंदूंना इश्यू केले. तर पाच नऊशे पंधरा हे प्रलंबित आहेत अर्ज चौदाशे पंच्याऐंशी पैकी चौऱ्याऐंशी पैकी. मग चौदाशे रोहिंगे आले कुठून, हा विषय आहे. म्हणून त्यांनी हे जे काही वातावरण आहे ते वातावरण गावातलं शांतता शांत ठेवण्याचं काम करावं, उगाच भडकू नये, ही त्यांना या निमित्तानं मी त्यांना आवाहन करेल.
ठीक.